आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोन्याची किंमत ही सोन्याच्या शुद्धतेवरून ठरवली जाते. जसे की चोवीस कॅरेट सोने जे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोने मानले जाते. बावीस कॅरेट सोने हे एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के शुद्ध सोने असते. याची किंमत चोवीस कॅरेट सोन्यापेक्षा कमी असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर यातही इतर धातू मिसळले जातात जेणेकरून सोन्याला आकार देणे सोपे जाते. तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट पाच टक्के शुद्ध सोने असते. जशी जशी सोन्याची शुद्धता कमी होते तसे सोन्याचे दरही कमी होत जातात. सोने खरेदी करत असताना लक्षात असू द्या, त्यावरील बी I S hallmark अवश्य तपासून पाहिला पाहिजे, ज्यामध्ये कॅरेट तसेच ज्वेलरचा कोड देखील असतो. तसेच खरेदी केलेल्या दागिन्यांवर टॅक्स व दागिना मजुरी किती आहे हे देखील अवश्य खात्री करून बघणे गरजेचे असते. सोन्याच्या भावामध्ये मागे झालेली भाववाढ आजही कायमच आहे. सोन्याचे भाव आज थोड्याफार फरकाने खाली सरकलेले आहेत. आज सोन्याचा भाव हा दोनशे पासष्ट रुपयांनी खाली सरकलेला आहे. एक तोळा चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आज दोनशे पासष्ट रुपयांनी खाली सरकलेला आहे. तर चांदीचा भाव सुद्धा आज सतराशे एक्कावन्न रुपयांनी कमी झालेला आहे. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचा भाव आज सतराशे एक्कावन्न रुपयांनी कमी झालेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार सातशे बासष्ट रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शेहेचाळीस हजार शहाण्णव रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तावन्न हजार सहाशे चोवीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसाठ हजार एकशे चार रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार आठशे अठ्ठ्याहत्तर रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार तेवीस रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्वद हजार दोनशे एकोणतीस रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार आठशे पन्नास रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याहत्तर हजार आठशे रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याण्णव हजार पाचशे तीन रुपये. पुढे चांदीचे भाव. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख पाच हजार पाचशे ब्याण्णव रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांची सोन्याचे भाव हे पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.